श्री स्वामी समर्थ. priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पौर्णिमेला आपण आपल्या कुलस्वामिनीची, महालक्ष्मीची, अन्नपूर्णा देवीची आपण सेवा करू शकतो. म्हणजेच आपण आपल्या सर्व ज्या कुलदेवता आहेत, ज्या स्त्रीदेवता आहेत त्यांची आपण सेवा आहे ती करू शकतो. आपण आपल्या कुलस्वामिनीची कशा प्रकारे या पौर्णिमेला सेवा करायची आहे, हा आत्ताचा जो चैत्र पूर्ण महिना जो होता, या पूर्ण चैत्र महिन्यामध्ये आपल्याला सेवा करणं काहीही जरी शक्य नसेल झालं तरी आपण नक्कीच या आत्ता आलेल्या ज्या पौर्णिमेला आपण आपल्या कुलदेवीची, कुलस्वामिनीची आपल्याला सेवा आहे ती नक्कीच करायची आहे. आणि खरंच आवर्जून आपण या पौर्णिमेला सेवा करायची आहे, कारण या पौर्णिमेला पौर्णिमा ही मंगळवारी आलेली आहे, त्याचबरोबर हनुमान जयंतीही या दिवशी आहे. खूप सुंदर असा योग आलेला आहे आणि या छान योगावरती आपल्याला आपल्या कुलस्वामिनीची, महालक्ष्मी देवीची आणि त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेची आपल्याला सेवा करायची आहे. चैत्र महिन्यातील ही पौर्णिमा आहे, खूप खास अशी आहे, कारण चैत्र महिन्यामध्ये नवरात्रही सुरू असते आणि या नवरात्रीच्या कालावधी आपल्याला आपल्या हातून काही सेवा करणं शक्य झालं नसेल तर आपण या पौर्णिमेला नक्कीच या सेवा आहेत त्या खरंच नक्की करायच्या आहेत. खरंच खूप प्रभावशाली या सेवा आहेत, ह्या तुम्ही करून पहा, कारण आपण कोणतीही गोष्ट केल्याशिवाय त्याचा आपल्याला त्याची फलश्रुती आहे, त्याचा आपल्याला लाभ झाल्याशिवाय आपल्यालाही कळत नाही. त्यासाठी या सेवा आहेत त्या करून बघा. तर आता आपण हा व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती आहे ती पाहूया. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता संपूर्णपणे पहा, जेणेकरून आपल्याला कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत या संदर्भात सर्व काही माहिती आहे ते आपल्याला मिळेल. चैत्र पौर्णिमा आहे ती 23 तारखेला, म्हणजेच 23 तारखेला मंगळवारी ही पौर्णिमा आलेली आहे. या दिवशी हनुमान जयंती पण आहे. 23 तारखेला ही पौर्णिमा म्हणजे पहाटे 2:26 चालू होत आहे आणि 24 तारखेला 5:19 ही संपत आहे. म्हणजे 23 तारखेला पूर्ण दिवस ही पौर्णिमा असणार आहे. या 23 तारखेला आपण संपूर्ण दिवस आपल्याला सेवा करण्यासाठी वेळ आहे तो मिळणार आहे. आपण सकाळपासून म्हणजे पहाटेपासून संध्याकाळपर्यंत आपण आपल्या कुलदेवीची, कुलस्वामिनीची सेवा आहे ती करू शकतो. आपल्याला जेवढी सेवा करणं शक्य आहे तेवढ्या आपण सेवा करायच्या आहेत, कारण देवीला प्रसन्न करून घेण्याचा हा महत्त्वाचा दिवस मानला जातो पौर्णिमा. आणि आपल्याला या कुलस्वामिनीची सेवा करायची आहे. तर आपण सेवा कोणत्या करू शकतो ते आता आपण पाहूया. या पौर्णिमेला आपण आपल्या कुलस्वामिनीची एक विशेष अशी सेवा करायची आहे. ती म्हणजे आपण नेहमी तर करतोच की आपण या चैत्र नवरात्रीमध्ये आपल्याला दुर्गा सप्तशती या पाठाचं वाचन करणं जर जमले नसेल तर आपण नक्कीच या दिवशी दुर्गा सप्तशती या पाठाचं संपूर्ण एक पाठ आहे तो करायचा आहे. संपूर्ण पाठ म्हणजे तुम्हाला माहीत आहे 1 ते 13 अध्याय याचं संपूर्ण वाचन आहे ते आपल्याला करायचं आहे. आणि हे जर तुम्हाला जर करणं जर शक्य जर नाही तर तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्रम याचं आपल्याला 11 वेळा पठण आहे ते करायचं आहे. 11 वेळा म्हणायचं आहे, 11 वेळाचं बोलायचं आहे. म्हणजे दुर्गा सप्तशती पाठ चं आपण वाचन केल्याप्रमाणाचं जे फळ आहे ते आपल्याला सिद्धकुंजिका स्तोत्र म्हटल्याने मिळतं. याचा उल्लेख आपल्याला सप्तशती ग्रंथातही सांगितलेला आहे. आपल्याला खरंच जीवनामध्ये खूप अडचणी, खूप प्रॉब्लेम असतील आपल्या जीवनात, तर तुम्ही हे करून पहा. आपल्या कुलस्वामिनीची अतिशय प्रभावशाली ही सेवा आहे. तुम्हाला जर नाही दुर्गा सप्तशती जमलं तर सिद्धकुंजिका स्तोत्रम आहे ते खूप छोटं आणि खूप म्हणजे लगेच अगदी कमी वेळात होणार आहे, हे तरी नक्कीच तुम्ही करावं. त्याचबरोबर सत्यनारायण आपल्याला या पौर्णिमे दिवशी करायचं आहे, ही सेवा आपण करू शकतो. आपण या दिवशी लक्ष्मी अष्टक आहे तेही 11 वेळा म्हणू शकतो, महालक्ष्मीची सेवा करू शकतो. त्याचबरोबर या दिवशी आपण आपल्या कुलस्वामिनीला लवंगांची माळ घालायची आहे. 21 लवंगा आहेत त्याची माळ आहे ते आपल्या कुलस्वामिनीला आपल्याला घालायची आहेत. पण या 21 लवंगा आहेत त्या फुलासहित असावं, त्याचं जे समोरचं जे फूल आहे ते ते त्या प्रत्येक लवंगाला असलं पाहिजे. आता हे लवंगा आपण आपल्या कुलस्वामिनीला अर्पण करताना आपण आपल्या कुलस्वामिनीचा नवार्णव मंत्र आहे तो म्हणायचा आहे. तो म्हणजे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडे विच्छे नमो नमः असं म्हणायचं आणि ती लवंग आहे ती अर्पण करायची आहे. तिच्या चरणाशी आपल्याला अर्पण आहे ती करायची आहे. म्हणजे आपल्या देवीचा जो टाक आहे त्या टाकाच्या चरणाशी त्याचं देठ आहे ते देवीकडे करायचं आहे आणि ते फुलाची बाजू आहे ती आपल्याकडे करायची आहे. अशा पद्धतीने आपण 21 वेळा बोलून 21 लवंगा आहेत त्या देवीला अर्चन करायच्या आहेत. ही एक आपल्याला सेवा करायची आहे. त्याचबरोबर मी आता तुम्हाला एक विशेष आणि महत्त्वाची सेवा सांगणार आहे. ती सेवा म्हणजे आपण आपल्या कुलस्वामिनीला किंवा श्रीयंत्राला, महालक्ष्मीच्या मूर्तीला आपण त्याचबरोबर अन्नपूर्णा देवी याला कुंकुमार्चन आहे ते करतो. कुंकुमार्चन आपण हे कुंकवाने करतो, पण यावेळेस मी तुम्हाला एक वेगळी अशी सेवा सांगणार आहे. खूप प्रभावशाली ही सेवा आहे. यालाही कुंकुमार्चनच म्हटलं जातं, पण पण हे जे कुंकुमार्चन आहे ते वेगळ्या पद्धतीचं कुंकुमार्चन आहे, ते म्हणजे कसं ते मी सांगते. पण ही जी सेवा आहे ती आपल्याला पहाटे 3 ते 3:30 या ब्रह्ममुहूर्ताच्या कालावधीमध्येच करायची असते. खरंच आपण एकच दिवस आहे हा पौर्णिमेचा आणि खूप महत्त्वाचा चैत्र महिन्यातील ही पौर्णिमा आहे. कमीत कमी एवढ्या दिवशी आपण खरंच लवकर उठून ही सेवा आहे ती करावी. म्हणजे आपल्याला सेवेला सुरुवात 3 वाजता करायची आहे. 3 ते 3:30 या कालावधीमध्ये ही सेवा झाली पाहिजे आपली. मग यासाठी आपण किती लवकर उठायचं ते आपण आपल्या ह्याच्यावरती ठरवायचं आहे. तर ती सेवा कोणती आहे ते मी आता तुम्हाला सांगत आहे. ती सेवा म्हणजे आपण काय करायचं की पौर्णिमेच्या आदल्या दिवशी म्हणजे आपण 22 तारखेला संध्याकाळी एक आपण पाण्याचा तांब्या भरून घ्यायचा, त्याच्यामध्ये चिमूटभर असं कुंकू टाकायचं आणि एक कापूरची जी कापूर आहे भीमसेन कापूर किंवा साधा कापूर घेतला तरी चालेल, त्याची वडी आहे त्याचं ते अशी चुरायची आणि त्या ह्याच्यामध्ये टाकायची त्या पाण्यातच. आणि त्याचबरोबर एक थोडंसं चमचाभर आहे ते हे गुलाबजल आहे तेही आपण त्या पाण्यामध्ये किंवा अर्धा चमचा असलं तरी चालेल ते टाकायचं आणि ते पाणी रात्रभर झाकून ठेवायचं तसंच त्या तांब्यात. आणि आपण दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस सकाळी उठणार आहोत त्यावेळेस आपल्या कुलस्वामिनीच्या टाकाला आपण किंवा महालक्ष्मीच्या मूर्तीवरती, कुलस्वामिनीची मूर्ती असेल तरी चालेल, त्यावरती आपण ही सेवा आहे ती करायची आहे. तुम्ही कुलस्वामिनीला केलं तरी चालेल किंवा महालक्ष्मीच्या आपण मूर्तीला जरी ही सेवा केली तरी चालू शकतं. त्याचबरोबर श्रीयंत्रावरतीही आपण सेवा केली तरी चालू शकते, कारण श्रीयंत्र हे आपल्या महालक्ष्मीचं स्थान आहे. आणि आपण ही सेवा करण्यासाठी सुरुवात ज्यावेळेस 3ला सुरुवात करायची आहे, आपण बसणार आहोत. बसल्यानंतर आपण सेवेला आपण असं करायचं आहे की हे जे पाणी आहे ते आपण चमच्यामध्ये घ्यायचं आणि चमच्याने देवीला या पाण्याने देवीचा जो मंत्र आहे तो मी आता तुम्हाला सांगणार आहे. तो मंत्र म्हणत म्हणत आपल्याला देवीला जे हे कुंकुमार्चन ते आपण घालायचं आहे. हा मंत्र आपल्याला 108 वेळा बोलायचा आहे. तो मंत्र म्हणजे महालक्ष्मी कुंकुम अर्च, पुन्हा सांगते, महालक्ष्मी कुंकुम अर्चम यामी प्रचोदयात फट स्वाहा. महालक्ष्मी कुंकुम अर्चन यामी प्रचोदयात फट स्वाहा. हा मंत्र आहे तो मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच देईन आणि तुम्हाला या स्क्रीनवरतीही व्हिडिओच्या हा मंत्र आहे तो नक्कीच दिसला जाईल, तो तुम्ही लिहून घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने आपण कुलस्वामिनीची ही अतिशय प्रभावशाली सेवा आहे, ही सेवा तुम्ही खरंच करून बघा. आणि हे जे कुंकुमार्चन जे केलेलं पाणी आहे ते आपण पाणी साठवून ठेवू शकतो. कारण हे जे पाणी आहे हे खूप प्रभावशाली पाणी आहे. हे आपण आपल्या घरातील सर्वांना थोडं थोडं आहे ते थोडंसं अगदी प्यायला द्यायचं आहे. आणि आपण कोणत्याही शुभकार्यासाठी जाताना आपल्या अंगावरती थोडंसं शिंपडायचं आहे. आपण आपल्या घरामध्ये शिंपडू शकतो, गाडीवरती आपली गाडी असेल त्याच्यावरती शिंपडू शकतो. खरंच हे खूप प्रभावशाली सेवा आहे. ही सेवा तुम्ही करून पहा. खूप आपल्या ज्या काही जीवनात अडचणी असतील, ज्या काही प्रॉब्लेम असतील, या सेवा केल्याने आपलीच जी लक्ष्मी माता आहे, आपली जी कुलस्वामिनी आहे ती खरंच प्रसन्न होईल. कारण कुलस्वामिनीची सर्वात आवडती ही सेवा आहे. म्हणून ही जी सेवा आहे ती आपण नक्कीच पौर्णिमेला आहे ती करायची आहे. आणि जर तुम्हाला कुंकू आणि कुंकुमार्चन जर ही सेवा न करता पहाटे उठून करणं नसेल शक्य, तर आपण कुंकुमार्चन नेहमी ज्या पद्धतीनं करतो आपल्या म्हणजे श्रीदेवीच्या म्हणजे आपल्या महालक्ष्मी देवीला कुलस्वामिनीच्या टाकावरती ज्यावेळेस आपण करतो तशा पद्धतीने आपण केलं तरीही चालू शकतो, तीही सेवा चालू शकते. पण ही आता जी मी तुम्हाला सांगितलं पाण्याचं हे करायचं ती खूप प्रभावी आहे, नक्कीच करण्याचा तुम्ही प्रयत्न करावा. तसेच आपल्याला या दिवशी आपल्या कुलस्वामिनीचा कुळाचार आहे तो करायचा आहे. कुळाचार करणे म्हणजे आपण आपल्या कुलस्वामिनीची ओटी आहे ती भरायची आहे. आपण शारदीय नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुलस्वामिनीची ओटी तर भरतोच, पण या चैत्र नवरात्रीमध्ये आपल्या कुलस्वामिनीची ओटी भरणंही तितकंच महत्त्वाचं असतं आणि गरजेचं असतं. म्हणून आपण नक्कीच आपल्या कुलस्वामिनीची या दिवशी ओटी भरावी. यानंतर अजून एक आपण एक महत्त्वाची सेवा आहे ती म्हणजे लवंगार्चन करणे. जो महालक्ष्मीचा कमलात्मक मंत्र आहे तो आपल्याला कमलात्मक मंत्र आहे तो म्हणत म्हणत, तोही तुम्हाला मी स्क्रीनवरती नक्कीच देईल, तो म्हणत म्हणत आपल्याला लवंगार्चन आहे ते 21 वेळा करायचं आहे. म्हणजे आपण 21 लवंगा आहेत त्या घ्यायच्या आहेत आणि त्याचं लवंगार्चन आहे ते आपण करायचं आहे. लवंगार्चन करायचं म्हणजे आपण आपल्या कुलस्वामिनीला म्हणजेच आपण लवंगार्चन म्हणजे लवंग अर्चन नाही, सॉरी, लवंग अर्पण, लवंगांची माळ आहे ती आपल्याला अर्पण करायची आहे. जो कमलात्मक मंत्र आहे तो 21 वेळा बोलत बोलत आपण आहे ती लवंगांची 21 लवंगांची माळ आहे ती आपण तयार करायची आहे. आपण ज्याप्रमाणे म्हणजे नवरात्र चालू असते त्यावेळेस आपण ज्याप्रमाणे फुलांची माळ तयार करतो गाठींमध्ये फूल घालून, त्याचप्रमाणे गाठींमध्ये लवंग आहे ती घालून आपण अशा पद्धतीने माळ तयार करायची आहे 21 आणि 21 वेळा कमलात्मक मंत्र आहे तो म्हणून आपण आपल्या कुलस्वामिनीला किंवा महालक्ष्मीला आपण ही जी माळ आहे ती अर्पण करायची आहे. ही खूप प्रभावशाली सेवा आहे. यावेळेस आपण अर्पण केलेल्या ज्या लवंगा आहेत त्या आपण नंतर दुसऱ्या दिवशी काढायच्या आहेत आणि त्या लवंगा आहेत त्या आपण आपल्या घरातील आजारी व्यक्ती, व्यसनी व्यक्तीलाही आपण खाण्यासाठी देऊ शकतो. याने खूपच चांगला प्रभाव आहे तो म्हणजे पडतो, व्यक्तींचं व्यसन सुटतं, आजारी व्यक्ती चांगल्या होतात आणि आपण आपल्या घरातही सर्वांना या खाण्यासाठी देऊ शकतो. त्या आपण भाजीमध्ये टाकायच्या नाहीत, भाजीमध्ये वापरायच्या नाहीतच.
यातील सर्वच सेवा कराव्या असं नाहीत, पण यातील ज्या तुम्हाला सेवा करणं गरजेचं वाटतं आणि या सेवा तुम्हाला करायच्या आहेत, यातील तुम्ही नक्कीच सेवा आहेत त्या कराव्यात. सगळ्याच सेवा कराव्यात असं नाही, पण ओटीही नक्कीच भरावी जर आत्तापर्यंत तुम्ही भरलेली नसली तर. खरंच खूप प्रभावशाली सेवा आहेत आणि खूप महत्त्वाची पौर्णिमा आहे, त्यासाठी या सर्व सेवा आहेत त्या नक्कीच करा आणि कमेंटमध्ये ओम कुलस्वामिनी नमः नक्कीच लिहा. श्री स्वामी समर्थ.